नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
रेखा दीपक वानखडे.
आणि तुम्ही माझ्याकडून हे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स सी कशासाठी घेतलं होतं?
मला थोडा शुगरचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी तुमचं औषध घेतलं.
अच्छा. अच्छा, तुमची शुगर अं, हे एकोणतीस चारला सात पॉईंट एक होती एच बी ए वन सी, बरोबर?
हो हो हो.
आणि तुम्ही औषध कधीपासून चालू केलंय?
औषध मी अगदी दोन तारखेपासून घेतलं आणि सतरा तारखेपर्यंतचा माझा दुसरा रिपोर्ट आहे.
हम्म. हे अच्छा, दोन पाच ते सतरा पाच.
हो.
ओके. आणि सतरा पाचला तुमची शुगर आहे सहा पॉईंट आठ H B A one C आणि टी टी फास्टिंग आहे एकशे पाच एकशे सतरा, म्हणजे तुम्ही शुगर मुक्त झाले.
हो. हो. हो.
आणि तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलं? शुगर आहे की नाही आहे हा रिपोर्ट पाहू.
हां, डॉक्टरांनी मला नॉर्मल सांगितलं.
आधी सात पॉईंट एक ला म्हटलं होतं शुगर आहे म्हणून.
हो हो.
ठीक आहे. आणि हे कशामुळे झालं तुमचं?
हे मला तुमचं अँटॉक्सिटी लिक्विड आणि अँटॉक्सिटीमुळे ह्या गोष्टी घडून आल्या.
हम्म.
माझं शुगर लेवल अतिशय कमी झालं आणि कंट्रोलमध्ये आलं.
ओके. आणि बाकीचे जे त्रास होते ते काही?
काहीच नाही, मला टी पासून काहीच त्रास झाला नाही.
नाही नाही आधी त्रास होते का काही?
नाही, आधी काही मला फक्त शुगरचाच प्रॉब्लेम होता.
ओके ओके, ठीक आहे. आणि तुम्ही गोळ्या घेतल्या नाही की मी तुम्हाला माझ्या रिक्सवर गोळ्या घेऊ नाही दिल्या.
नाही, गोळी. हो, अगदी बरोबर.
ठीक आहे, चला धन्यवाद.
धन्यवाद.